हा जो झालेला निर्णय आहे, कर्नाटक सरकार CWC कडे गेली, 524 मीटर 524.256 ची उंची आणि पाणी साठा करायची परवानगी मागितली. आपण त्या ठिकाणी कदाचित मत मांडायला कमी पडलो असो, निर्णय आपल्या विरोधात लागलेला आहे. ह्याच्यानंतर कुठल्याही फोरममध्ये ना CWC कडे, जल आयोगाकडे, न कृष्णा ट्रायब्युनलकडे, ना हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, कुठल्याही फोरममध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट आज तागायत कुठलीही अपील दाखल केली नाही. त्याचं कारण असं आहे की कुठलीही अपील दाखल करत असताना एक सोपं गोष्ट, एक ते सांगतात की तुम्हाला जुन्या ह्याच्यात तुम्हाला हिअरिंग दिली गेली नसेल तर तुम्ही अपीलमध्ये या. दुसरं, तुमच्याकडे न्यू एव्हिडन्स, काहीतरी नवीन तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहेत का? महाराष्ट्र शासनाला फक्त नवीन पुरावे उपलब्ध करायचे आहेत आणि नवीन पुरावे उपलब्ध करणं म्हणजे समिती, ज्या ठिकाणी तुम्ही समितीतनं त्या ठिकाणी असा विषय आणायचा आहे की हा अलमट्टीचा धरण आमच्या पुराला जबाबदार आहे. दुर्दैवानं मी प्रत्येक वेळेस सांगतो, दुर्दैवानं आपणच आपल्या मुलासाठी लिहून देतो की आमचा मुलगा हुशार नाही आणि मग प्राचार्याला ओरडत बसतो, त्याला नापास का केलं? आपणच नेमलेल्या समिती म्हणते की ह्या आलमट्टी धरणाचा ह्या पुराशी काही संबंध नाही. मी शासनाला तेच विचारतो, आंबेडकर साहेबांना विचारतो की त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना विचारावं, त्यांनी आज त्या खात्याच्या मंत्र्यांना विचारावं की त्यांचं वैयक्तिक मत काय आहे, आलमट्टी जबाबदार आहे का नाही, हे वैयक्तिक मत ते सांगत नाही. त्यांना आम्हाला न बोलवायचं कारण खूप सोपं आहे, त्यांना स्वतःचं पितळ उघडं होईल ही भीती आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या पश्चिम महाराष्ट्राने लोकसभेला भाजपला पराभूत केलेला आहे, त्याचा राग ह्या जनतेवर काढायचा आहे. सगळी बुडली तरी चालतील, पण ह्यांना हा ह्यांचा भाजपचा पराभव अजूनही खूप त्रास देतो.